नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय रुचकर व पौष्टिक असा पालकाचा पुलाव बनवतोय किंवा याला पालकाचा भात सुद्धा म्हणता येईल. तर करायला अतिशय सोपा आहे आणि चवीला अप्रतिम असा लागतो. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. हा पालक पुलाव करण्यासाठी आधी आपण भात शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत. याला आता 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला स्टार्च निघून जातो. तर चांगलं मी आता चोळून इथे धुवून घेतलंय. यामध्ये वरून स्वच्छ पाणी घालूया आणि हे असेच आता 20 मिनिट भिजवत ठेवायचेत. आता 20 मिनिट झाले आहेत, आपले तांदूळ चांगले भिजलेत. हे स्टीलचं कुकर असल्यामुळे आधी पाणी घालायचं आहे आणि मग गॅस सुरू करायचा आहे. तर मी 1 वाटी बासमती तांदूळसाठी 1.75 वाटी पाणी घातलं आहे. आपण आधी तांदूळ भिजवत ठेवले होते, त्यामुळे आता जास्त पाणी घालायची गरज नाही. या पाण्याला आता एक छान उकळी काढायची आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की लगेच यामध्ये आपण मीठ घालूया. थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे भात छान पांढरा शुभ्र तयार होतो. आणि आता 1 चमचाच तेल पण घालूया. तेल घातल्यामुळे भात छान मोकळा सुटसुटीत होतो. गॅस कमी करायचा आहे आणि आता यामध्ये हे तांदूळ घालूया. तर मी चाळणीवर हे तांदूळ निथळून घेतले होते, म्हणजे यामध्ये पाणी राहत नाही. चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला एक उकळी काढायची आहे. तर आता तुम्ही इथे पाहू शकता याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आता मीडियम फ्लेमवर या कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. आणि एक शिट्टी झाल्यानंतर 2 मिनिटासाठी मी गॅस स्लो फ्लेमवर ठेवला होता, म्हणजे भात एकदम मोकळा होण्यासोबतच छान मऊ लुसलुशीत पण होतो. तर इथे आपला आता कुकर झालेला आहे आणि थंड पण झालंय. तर झाकण काढून पाहूया. एकदम पाहिजे तसा भात आपला शिजलेला आहे. तर एका प्लेटमध्ये आता हा काढून घ्यायचा आहे. तर एकदम मोकळा सुटसुटीत व त्यासोबतच मऊ पण झालाय. आता हा भात तुम्ही आधीच जर शिजवलेला असेल, म्हणजे सकाळी जर शिजवून ठेवला तर संध्याकाळी हा पालक पुलाव अगदी झटपट बनवता येतो. तर आता भात थंड होतोय तोपर्यंत आपण पालक थोडासा शिजवून घेऊया. तर त्यासाठी मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे, म्हणजे या पालकाचा हिरवा रंग छान टिकून राहतो. आता पालक घालायचा आहे. तर पालकाला मी आधी निवडून घेतलं आणि मग स्वच्छ धुवून घेतलं होतं.
आणि असं चमच्याने याला पाण्याच्या आतमध्ये घालायचं आहे आणि फक्त 1 मिनिटच आता या पाण्यात हा पालक ठेवायचा आहे. जास्त वेळ ह्याला शिजवून घ्यायचं नाही, 1 ते 1.5 मिनिट पुरेसा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता याचा रंग बदलला आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि हा पालक आता आपल्याला थंड पाण्यात घालायचा आहे. तर इथे मी बर्फाचं पाणी घेतलं आहे, म्हणजे 4-5 बर्फाचे खडे घेऊन त्यामध्ये साधं पाणी घातलं होतं. असं केल्यामुळे पालकाची कुकिंग प्रोसेस थांबते, पालक जास्त शिजत नाही आणि मग पालकाचा रंग पण छान टिकून राहतो. तर आता पालक व्यवस्थित थंड झालेला आहे, या पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही, असंच याला मिक्सरमधून अगदी बारीक करून घ्यायचं आहे. आता पुलाव करण्यासाठी मी स्टीलची कढई गॅसवर ठेवली आहे, यामध्ये तेल घालूया आणि मग गॅस सुरू केला आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 2 तमालपत्र घालायचे आहेत, दालचिनी 2 लवंगा घातल्या आहेत आणि 4 ते 5 काळी मिरी. थोडंसं याला परतून घेऊया. आणि इथे मी आता 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर घेऊन मी हे वाटण तयार केलंय. तर हे थोडं 1-2 मिनिटच परतून घ्यायचंय आणि व्यवस्थित परतून झालं की यामध्ये आपण हिरवे मटार घालूया. तर हे पण मी आधी उकडून घेतले होते. थोडेसेच स्वीटकॉर्न घातले आहेत, याला पण 1 मिनिटभरच आता सगळ्याला परतून घ्यायचंय. 5 ते 6 काजू घेऊन त्याचे 2 भाग करून घेतले होते, ते घालायचेत. असे काजू वगैरे घातले म्हणजे मुलं पण अगदी आवडीने हा पुलाव खातात आणि अशा पद्धतीने पालक पण त्यांच्या पोटात जातो. आता यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडंसं मीठ घालूया. तर मीठ आपण भात शिजताना पण घातलेलं आहे, त्यामुळे आता थोडंच घालायचं आहे. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण ही पालकची प्युरी घालूया. तर छान असा पालकाचा हिरवा रंग टिकून राहिला आहे, तुम्हाला दिसत असेल. हा पालक पण आपल्याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये हा शिजवलेला भात घालूया. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता बुडापासून सगळं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. सकाळचा शिजवलेला भात जर तुमच्याकडे असेल तर हा पालक पुलाव अगदी झटपट तयार होतो आणि तुम्हाला इतर भाज्यासुद्धा यामध्ये घालता येतील, गाजर, बीन्स, सिमला मिरची किंवा टोमॅटो अशा.
तर आता इथे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता 3 ते 4 मिनिटासाठी यावर झाकण ठेवूया आणि ह्याला एक छान वाफ आणायची आहे, म्हणजे जे मसाले आहेत ते या भातामध्ये छान उतरतात. 3 ते 4 मिनिट झाली आहेत तर झाकण काढून पाहूया. तर आपला चमचमीत टेस्टी असा पालक पुलाव तयार आहे. रंग पण खूप सुरेख आलाय. तर अवश्य करून पहा आणि केल्यानंतर रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.